नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस अधिकाऱ्याकडून होमगार्डला शिवीगाळ, पोलीस महासंचालक यांच्याकडे तक्रार. सविस्तर बातमी अशी की सोलापूर जिल्ह्यातील होमगार्ड व होमगार्ड अधिकारी मुंबई येथील मालाड कुरार पोलीस स्टेशन येथे लोकसभा निवडणूक पाचवा टप्पा बंदोबस्तासाठी आले असताना दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी बंदोबस्त वाटप दरम्यान संबंधित पोलीस संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण गावकर यांनी हजर असलेले होमगार्ड व होमगार्ड अधिकारी यांना आई बहीणवरून शिवीगाळ व अरेरावीची भाषा वापरून उद्धट वर्तन केलं. एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी आई बहिणीवर शिवीगाळ करणे व अरेरावीची भाषा वापरणे हे कितपत योग्य आहे? यावर योग्य ती चौकशी होऊन संबंधित पोलीस उपनिरीक्षक यांची योग्य ती चौकशी होऊन योग्य ती कारवाई करावी, अशी विनंती निवेदनाद्वारे पोलीस महासंचालक यांच्याकडे करण्यात आली आहे.
माझा ऐकून घे, जास्त शहाणपणा करू नको. काय?
हो, शिव्या काय झाला? हो हो हो, शिव्या काय झाला मग? हो, शिव्या काय झाला सा? शिव्या काय झाला सा? ए, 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 शिव्या काय झाला सा? शिव्या काय झाला?